देवेंद्र फडणवीस एवढं फालतूक वागेल, नीच प्र प्रवृत्तीसारख्या माणसासारखं वागेल असं वाटलं नव्हतं. आंदोलनकर्त्यावर, आया बहिणीवर लाठीचार्ज करण्याचे आदेश देणारा कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहे. गृहमंत्री कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहे. ओबीसीच्या लोकांना पेटवायचं काम कोण करणार? देवेंद्र फडणवीस. या देवेंद्र फडणवीसनं खरोखर आता राजीनामा दिला पाहिजे. उद्धव साहेबाला, आदित्य साहेबाला अटक करण्याचे मनसुबे या भाजपनं आखले. ज्या भाजपला आम्ही तीस वर्ष सांभाळलं या शिवसेनेनं, आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना संपवण्यासाठी या माणसानं त्या शिंदेला पुढे केलं आणि चाळीस आमदार फोडले आमचे. पन्नास पन्नास करोड रुपये देऊन आमदार फोडले, खासदार फोडले, काय फरक पडला नाही. देवेंद्र फडणवीस हा व्यक्ती किती खुनशी आहे, किती मतलबी आहे, किती स्वार्थी आहे, हे आज त्या अनिल देशमुखांच्या वक्तव्यावर सिद्ध होते. अनिल देशमुख यांची अटक वाचवण्यासाठी किंवा त्यांना त्या ईडीतून सुटका करण्यासाठी चार अटी त्या देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यावर ठेवल्या होत्या. पहिली अट म्हणजे उद्धव ठाकरेंवर आरोप करायचे, खोटे आरोप करायचे लाच घेतल्या प्रकरणी, किंवा शंभर कोटी लाच प्रकरणी त्यांना खोटे आरोप करून त्यांना जेलमध्ये टाकायचं. दुसरं, आदित्य ठाकरे यांना दिशा सालियन यांच्या प्रकरणात अडकवण्याचं काम करायचं, त्याच्यावर बलात्कार झाला आणि तिला ढकलून दिला असं तुम्ही ॲफिडेव्हिटवर सही करा असं देवेंद्र फडणवीसनं सांगितलं. तिसरी अट होती की अनिल परब यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि चौथी अट होती की अजित पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप करून किंवा अन्य काही आरोप करून त्यांना अटक करण्याचे मनसुबे या देवेंद्र फडणवीसने आखले. हे जग जाहीर आज अनिल देशमुख यांनी सांगितलं. अगोदर त्यांच्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं होतं, परंतु आज त्यांनी जग जाहीर सांगितलं की मला अशी चार ॲफिडेव्हिट करायला देवेंद्र फडणवीस यांनी एखादा माणूस मला पाठवला होता आणि त्याचे पुरावे माझ्याजवळ आहेत असे छातीठोकपणे अनिल देशमुखने सांगितलेलं आहे. मग महाराष्ट्रातील जनतेला मला हेच सांगायचं आहे की अण्णाजी पंत आपण ऐकत होतो की तो अण्णाजी पंत शिवकालीन काळामध्ये ज्या अण्णाजी पंताला हत्तीच्या पायाखाली तुडवलं, आता तीच अण्णाजी पंत या महाराष्ट्रात जन्माला आलेले आहे का, हा प्रश्न आता जनतेला पडलेला आहे. देवेंद्र फडणवीस एवढं म्हणजे फालतूक वागेल, नीच प्र प्रवृत्तीसारख्या माणसासारखं वागेल असं वाटलं नव्हतं. मध्यंतरी उद्धव साहेबांनी चांगला शब्द वापरला होता त्यांच्यावर, हा माणूस म्हणजे गुजरातचा कलंक आहे, हा गुजरातचा नाही तर महाराष्ट्राचा कलंक आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि हा कलंकित माणूस भाजपला बुडवल्याशिवाय आता राहणार नाही, याच तुम्हाला जाहीरपणे सांगतो.
जातीपातीमध्ये भांडणं लावायचं काम कोण केलं असेल तर देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे. हे मी जाहीरपणे सांग सांगतो आणि सत्य सांगतो. आज या अडीच वर्षामध्ये या भारतीय जनता पार्टी सत्ता आल्यापासून या महाराष्ट्राचं जर परिस्थिती बघितली की मराठा विरुद्ध धनगर, धनगर विरुद्ध मराठा, ओबीसी विरुद्ध मराठा अशी परिस्थिती निर्माण करण्याचं काम कोण केलं असेल तर या देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे. कारण की आंदोलनकर्त्यावर, आया बहिणीवर लाठीचार्ज करण्याचे आदेश देणारा कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहे. गृहमंत्री कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहे. ओबीसीच्या लोकांना पेटवायचं काम कोण करणार? देवेंद्र फडणवीस. म्हणजे गुन्ह्या गोविंदाने जे राहणारे गावगाड्यातील लोक आहेत, जे आपल्या सख्या भावाप्रमाणे राहत होते अगोदर, धनगर असेल, मराठा असेल, माळे असेल, सगळे एका भावाच्या एका ताटात खाल्लेली माणसं, एका ताटात वाढलेली माणसं आज एकमेकाचे दुश्मन बनण्याचं काम जर कोण असेल तर या देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे आणि त्याच्या सरकारनं भाजपने केलेलं आहे, या मिंदेने केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर जे काय पक्ष असतील त्या लोकांनी केलेलं आहे. त्यांचं राज्य आल्यापासून अडीच वर्षामध्ये जी सत्ता आल्यापासून या महाराष्ट्रामध्ये फक्त जाती स्प्रेड वाढलेला आहे. अहो, जवळचा माणूस वैरी झाला. काल परवा आम्ही एका ताटात खाणारी माणसं, काल परवा आमच्या बरोबर हिंडणारे फिरणारी माणसं आज एकमेकाला जाती, तू त्या जातीचा, तू या जातीचा या उद्देशाने बघतायत. आमचे भाऊ आजपासून या सत्ता आल्यापासून आमच्यापासून दूर गेले. जे आम्ही आमच्या भावापेक्षा प्रिय म्हणत होतो, आमच्या मराठा बांधव असेल, धनगर असतील, चांभार असतील, माळे असतील, सगळ्याला आम्ही आम्ही एक भावासारखं राहणारी माणसं आज एकमेकाच्या जातीकडे पाहून वैर निर्माण करण्याचं काम जर कोण केलं असेल तर या भारतीय जनता पार्टी या मिंदे सरकारने केलेलं आहे. जातीपातीमध्ये एवढा जाती स्प्रेड वाढलेला आहे की काही सांगायची गरज नाही. या महाराष्ट्रामध्ये एवढा जाती स्प्रेड वाढलेला आहे जो जो अडीच वर्षापूर्वी अगर याच्या अगोदर कधीच नव्हता. या देवेंद्र फडणवीसनं खरोखर आता राजीनामा दिला पाहिजे. उद्धव साहेबाला, आदित्य साहेबाला अटक करण्याचे मनसुबे या भाजपनं आखले. ज्या भाजपला आम्ही तीस वर्ष सांभाळलं या शिवसेनेनं, आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी, त्या भारतीय जनता पार्टीनं बघा काय कर्तृत्व दाखवलेलं आहे. पाठीत खंजीर खुपसणारी माणसं ज्या भाजपला आमच्या बाळासाहेबांनी बोट धरून या महाराष्ट्रात वाढवलं, ज्याचे दोन खासदार सुद्धा या देशात नव्हते, त्या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी या भारतीय जनता पार्टीला वर आणलं. त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आमच्या उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. आदित्य ठाकरे यांना अटक करण्यासाठी मनसुबे आखले. खोटे कुठेतरी दिशा सालियन प्रकरण काढायचं आणि आदित्य ठाकरे यांचं नाव बदनाम करण्याचं काम या देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या टोळीने केलेलं आहे. हे अनिल देशमुखांनी जाहीर केलेलं आहे. मुळात आता देवेंद्र फडणवीसलाच अटक केली पाहिजे. या असा गृहमंत्री जर महाराष्ट्राला लागला आपला, इतक्या वर्ष अडीच वर्ष झाल्या महाराष्ट्र तर आता महाराष्ट्र पाक बर्बाद होत होऊन गेलेला आहे. अजून जर हा माणूस जर त्या पदावर बसला तर येणारा काळ मला वाटतं याचा पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही.
दंगली घडण्या घडायला वेळ लागणार नाही. दिसेल त्याला ठोका, दिसेल त्याला मारा, अशा गोष्टी जर हा माणूस करत असेल, जो गृहमंत्री पदावर बसलेला माणूस आहे, तर या महाराष्ट्राचं कसं चांगलं होणार? कसे चांगले दिवस येणार या महाराष्ट्राला? म्हणून या देवेंद्र फडणवीसला आता त्याची खुर्ची खाली केली पाहिजे. शिवसेनेच्या विरोधात शिवसेना संपवण्यासाठी या माणसानं त्या शिंदेला पुढे केलं आणि चाळीस आमदार फोडले आमचे. पन्नास पन्नास करोड रुपये देऊन आमदार फोडले, खासदार फोडले, काय फरक पडला नाही. पुन्हा एकदा गरुड झेप घेतलेली आहे उद्धव साहेबांनी. पुन्हा एकदा आमचे नऊ खासदार या महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आमचे जे चाळीस गद्दार गेले, एकशे चाळीस आमदार निवडून यायची ताकद उद्धव बाळासाहेब ठाकरेंमध्ये आहे. आणि या फडणवीसला सांगतो, तुम्ही उद्धव साहेबाला अटक सोडा, केसाला धक्का लावू शकत नाही. जर उद्धव साहेबाच्या केसाला धक्का लागला ना तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. कारण की विनाकारण जर आमच्या उद्धव साहेबाला कोण हात लावला तर त्याचे हात छाटण्याची हिंमत प्रत्येक शिवसैनिकांमध्ये, आणि ते आम्ही वेळ आल्यावर दाखवणार. देवेंद्र फडणवीस, तुम्ही या महाराष्ट्राचा गृहमंत्री नसून या महाराष्ट्राचे विलन आहात. तुम्ही विलन सारखं काम करताय. तुमच्या कार्यकर्त्याला दिवसा ढवळ्यात ठोका, मारा, तोडा अशा भाषा जर करत असतील तर तुम्हाला काय गृहमंत्री म्हणायचं का? आम्ही एक या महाराष्ट्रातील एक व्यक्ती आहे, आमचा अधिकार आहे, ही लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये बोलण्याचा अधिकार प्रत्येक सामान्य व्यक्तीला आहे. तशी आम्ही या महाराष्ट्रातील एक व्यक्ती आहोत आणि आम्हाला बोलण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि त्याची पायमल्ली जर कोण करत असेल आणि त्या संविधानाची हत्या कोण करत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.